होईन का तेवढी गड्डी सोडून खोडून आजच्या दिवस? आज नाही होणार, पुढच्या वर्षी होईन का? या दोन्ही पण खुडा तुम्ही. करडीची मी खुडी ते वाटलंच. लगेच टाकली ही इकडं. हे दोन्ही खुडा ना. भाजीवरून भांडणं चालली, कोण खुडीन कोण खुडीन. भाजीपाला आणलाय, बसलोय निवडायला दोघं पण. केवढ्याची असन ही भाजी एवढी? दोन मेथी, एक करडी आणि काय फुलकोबी, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक, वांगे, इकडं मिरच्या, बटाटे आणि अजून काय काय मटकी, लसूण आणि चवळीच्या शेंगा. केवढ्याचा असन कमेंट करून सांगा. मी नाही सांगणार केवढ्याचे, तुम्ही सांगा कमेंट करून केवढ्याचे असन. भाजीपाला महाग झालेला आहे. हा महाग झालेला आहे ना हो? आ आ का स्वस्त आहे? स्वस्त आहे का महाग आहे? तोंड नाही का बोलायला? चला आम्ही निवडतोय भाजी, तोपर्यंत बाय.